आणि त्यांनी सत्याग्रह सेनापती बाबा सत्याग्रह गांधींनी सांगितलं. आणि गांधींनी सांगितलं कितीही मजबूत सरकार असू द्या, पण माझा सत्याग्रह हक्क आहे, मी 30 तारखेला आम्ही ठरवलंय मौन पाळायचं. त्या तसं मौन की सरकार आणि सरकार चाललंय ते बरोबर नाही. आणि पण आम्ही म्हणणार नाही, सांगू दगड मारत नाही, शिवीगाळ करणार नाही, काय करणार नाही, पण चाललंय ते बरोबर नाही एवढं सांगू का? माझ्या कुटुंबात आहे ना, पोरगं रोज दारू पिऊन येते आणि बायकोला बडवते. सासऱ्याने सासूने किती दिवस पाहावं? कधीतरी सासरा म्हणतो रे बाबा एकतर आम्हाला मारून टाक, पण मी आपण बोलणार की नाही? केंद्र सरकारला राज्य सरकारला सांगणार की नाही? हे चाललेलं बरोबर नाही. तुम्ही मागता पद मागता, तुम्हाला मत मिळाले पण तुम्हाला पद पाहिजे म्हणून तुम्ही इथे गावात तुम्ही हे मागता. तुमची मागणी रास्त आहे, पण 30 तारखेला जरा देशात जे चाललंय, तुम्हाला जर न्याय मिळवायचा असेल तर न्याय मिळवणारं राज्य आणावं लागतं. तो हक्क तुम्हाला मिळाला आहे. तेव्हा थोडा परिषदेचा थोडासा आवाज जरा मी बदलतोय, पण सांग, पण आता एवढं सांगतो, मी थांबणार आहे. मी तुम्हाला, मला माझं म्हणणं आहे, मग आता तुम्ही पाहतोय मी यांना गडबड, माझ्या कसे लहान आहेत ते म्हणतात बाबा एवढी गडबड काय करतात, बाबा गडबड काय करतात? मी पाहिलं की सगळीतलं गाणं एक पण म्हणणार, कीर्तन जे चाललंय ते कीर्तनाचा अभंग पण नाही, ओळी पण नाही, नुसती भाषण चालली. लोक म्हणतात काय कीर्तन आहे का काय? महात्मा ज्योतिराव फुल्यांनी, मी घटनेचं बोलतोय, भारतीय घटना आज आंबेडकरांच्या नावाची घटना आहे. घटनेचं ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते. ही घटना 48 साली पास झाली, पण त्याच्या अगोदर 70-75 वर्ष ज्योतिराव फुलेंनी सत्यमेव जयते आणि खाली प्रार्थना दिली. ती प्रार्थना तुम्ही माझ्या बरोबर म्हणावी एवढंच माझं म्हणणं आहे. सांगतो तुम्हाला, म्हणणार का?
हो.
आवाज कमी येतोय.